नमस्कार, मी यशवंत उर्फ गणेश निवृत्ती दानाने. मौजे लोणंद नगरपंचायत कार्यक्षेत्रात मागील 9 दिवसापासून मी बाळू विश्वनाथ शिंदे प्रकरणी ठिय्या आंदोलन मांडलेलं आहे. उपोषणाचा आज 9वा दिवस आहे. संबंधित लोणंद नगरपंचायतीचे मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड यांनी माझ्यासोबत असणारे काही माझे सहकारी असतील, मित्र असतील, माझ्यासोबत या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या कारणानं त्यांना अशा प्रकारची नोटीस काढण्यास सुरुवात केलेली आहे त्यांच्या प्रॉपर्टीच्या संदर्भात. तर माझं असं मत, माननीय मुख्य अधिकारी दत्तात्रय गायकवाड यांना माझं एक मत आहे किंवा माझा एक प्रश्न आहे की आपण पाहू शकता ही राजीव गांधी शॉपिंग सेंटर नगरपंचायतीची जी इमारत आहे त्याचं सुद्धा त्यांनी ह्या आमच्या मित्रांना जसं सांगितलंय की 7/12 जागेचा नकाशा, खरेदी खत, बांधकाम परवानगी, कागदपत्र 3 दिवसाच्या आतमध्ये सादर करा. तर माझं सुद्धा त्यांना थेट आव्हान आहे की या नगरपंचायतीच्या पटांगणामध्ये जी राजीव गांधी शॉपिंग सेंटर मॉल असेल, परत आपल्या सोसायटीच्या परिसरामधल्या काही अपार्टमेंट्स असतील, आपल्या गोटमाळावरच्या काही अपार्टमेंट असतील किंवा आपल्या मराठी शाळेच्या झेडपीच्या मराठी शाळेच्या पाठीमागं एक नवीन इमारत चालू आहे, त्याची बांधकाम परवानगी आमच्या समोर पब्लिश करावी. जाणीवपूर्वक जर नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी अशा प्रकारे माझ्या आंदोलनाला वेगळं वळण लावण्याचा प्रयत्न करत असतील तर आम्हाला सुद्धा साम दाम दंड भेद या सगळ्या गोष्टी अनावधानानं आम्हाला सुद्धा हाती घ्याव्या लागतील. जर अशा प्रकारे माझ्या सहकारी मित्र कर्मचारी माझ्यासोबत असणाऱ्यांवरती जर अशा प्रकारच्या नोटिसा काढून जर चुकीच्या पद्धतीने ह्याला वेगळं वळण तुम्हाला लावायचं असेल तर मी सुद्धा वेगळं वळण लावू शकतो. मागील 8-15 दिवसापासून मी सुद्धा पत्रव्यवहार केलाय की या ठिकाणचं बांधकाम विभागाच्या संदर्भात पत्रव्यवहार केलाय. 7 दिवसाची मुदत होऊन सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारची संबंधितांवर कारवाई केली नाही. तुमच्याकडे अधिकार पद आहे म्हणून तुम्ही त्याचा सत्तेचा गैरवापर करू नका, एवढं माझं थेट आव्हान आहे. जर अनावधानानं मला सुद्धा कायदा हातात घ्यावा लागेल, त्या संबंधित आपलं प्रशासन जबाबदार राहील. फक्त माझं या माध्यमातून आपल्याला एकच आणि थेट आव्हान की चुकीच्या पद्धतीनं तुम्ही जर काम करत असाल तर चुकीच्या कायद्याच्या पद्धतीनं आम्हाला ही प्रकरणं हाताळता येतील. धन्यवाद.